आज मी आमचे पक्षप्रमुख, महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री उद्धवसाहेब बाळासाहेब ठाकरे यांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. आज त्यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून देवळाली गाव शाखेच्या वतीने ज्येष्ठ नागरिकांसाठी आरोग्य तपासणी शिबिर तसेच जे वृत्तपत्र विक्रेते बांधव आहेत त्यांना एक साहेबांच्या वाढदिवसानिमित्त रेनकोट हे आमच्याकडनं छोटीशी भेटवस्तू या ठिकाणी आज हा वाढ कार्यक्रम वाढदिवसानिमित्त आम्ही देवळाली शाखेच्या वतीने गावात आज संपन्न झाला. या कार्यक्रमासाठी देवळाली मतदारसंघाचे लाडके माजी आमदार योगेशभाऊ घोलप तसेच शिवसेनेचे सर्व पदाधिकारी, देवळाली गाव पंच कमिटी, सर्व ज्येष्ठ नागरिक, महिला आघाडी या सर्वांचं या ठिकाणी कार्यक्रमाला त्यांनी उपस्थिती लावली. मी सा त्याबद्दल सर्वांचं मनापासून आभार मानतो व आज समाजोपयोगी काहीतरी कार्यक्रम साहेबांच्या वाढदिवसानिमित्त घ्यायचा म्हणून आपण बघतात की आजकाल या धकाधकीच्या जीवनामध्ये सर्वच आपल्या शरीराकडे दुर्लक्ष करतो. या ज्या शिबिराच्या माध्यमातून आपण आपल्या आरोग्याच्या तपासण्या करून त्याचं निदान झालं पाहिजे. योग्य वेळी योग्य निदान झालं तर आपल्याला त्याच्यावरती उपचार घेता येतात. त्याचकरता एक छोटेखानी या ठिकाणी शिबिराचं आयोजन केलं. अष्टांग आयुर्वेद डॉक्टर केंगे यांचं अष्टांग आयुर्वेद या संस्थेमार्फत या ठिकाणी आरोग्य तपासणी शिबिर सुरू आहे. जास्तीत जास्त नागरिकांनी याचा लाभ घ्यावा ही पण मी आवाहन करतो व तसेच पुन्हा एकदा उपस्थित सर्व शिवसैनिकांचे, ज्येष्ठ नागरिकांचे देवळाली गाव पंच कमिटी, देवळाली गाव शाखेच्या वतीने मी मनापासून आभार मानतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.